चला रामकृष्ण हरी मंडळी, तर तुम्ही काय केलं बरं आज देवाला नैवेद्यासाठी? काल पुरणपोळी आणि आजही काही लोक नॉनव्हेज करतात, पण आम्ही तर नॉनव्हेज खात नाही. त्यासाठी मी देवाला नैवेद्याला शिरा बनवलेला आहे. कारण बाहेरून मिठाई आणली की ती कोण खात नाही, म्हणून मग मी घरीच नैवेद्य दाखवला, त्याला तुळशीपत्र चढवलं आणि देवाला नैवेद्य दाखवला. आणि देवाला नैवेद्य दाखवल्याच्या नंतर ना पहिला तर मी दरवर्षी मी पहिला कान्हाजीला रंग लावते, पहिली कान्हाजीला राखी बांधते, त्यानंतर बाकीचे मी सगळे कामं करते. म्हणजे बाकीचं आपल्याला स्वतःला वगैरे रंग लावते. दरवर्षी आम्ही रंग लावतो एकमेकाला, पण ह्या वर्षी ते लवकर कामाला गेल्यामुळं कारभारी काय गावलेले नाही आहेत रंग लावायला. चला तर कान्हाजीला रंग लावल्याच्या नंतर देवाचा प्रसाद म्हणून आजीला दिला ना, आजी मला रंग लावायला आल्या होत्या बरं का आठवणीने. त्यानंतर शिवमला रंग लावायला पोरं आली, पण शिवम काय बाहेर निघाला. शिवम सेम बापाव गेलाय, बाप बी असाच आहे, त्याला रंग खेळायला आवडत नाही त्याच्या बापाला. बायको अशी मिळाली की तिला सगळं आवडते. पण मी पण आज बाहेर गेले नाही, कारण मला खूप सर्दी झालेली आहे, रात्रभर डोकं दुखत होतं. मग शिवमसोबत मी रंग लावला.